नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे घेण्यात आलेली शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी याचा निकाल लागलेला आहे. सर्व उमेदवारांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. आता पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला नोंदणी करायची पवित्र पोर्टलवर. या ठिकाणी दोन हजार सतराची टॅब आहे, दोन हजार बावीसची टॅब आहे, अद्याप दोन हजार पंचवीसची टॅब आलेली नाही, यावर काम चालू असेल. आणि तशी ज्यावेळेस इथे आपल्याला या किंवा अन्य वेबसाईटवर आपल्याला पवित्र पोर्टलच्या registration करायचं असेल तर त्याची सूचना आपल्याला प्राप्त होईल, त्याची आपण वाट बघावी. पण दरम्यान आपल्याला आपली तयारी म्हणून, तयारीचा भाग म्हणून आपल्याला कोणकोणती डॉक्युमेंट यासाठी अपलोड करावी लागणार आहे यासाठीचं जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपण इथे येऊ शकता. याच्या संदर्भातलं अद्ययावत जी माहिती आहे ती आपल्याला दोन हजार पंचवीससाठी वाट बघावी लागेल. पण दोन हजार बावीसमध्ये कोणकोणती कागदपत्रे मागितली होती याची जर माहिती आपल्याकडे असेल तर त्या दृष्टीने आपण तयारीत राहू. आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात दोन हजार पंचवीसच्या उमेदवारांसाठी ही यादी येणार आहे त्यावेळेस तर आपल्याला त्याप्रमाणे डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. पण दरम्यान आपल्याकडे वेळ आहे तर ही जी दोन हजार बावीसमध्ये यादी मागितलेली होती आपण बघून घेऊ, जेणेकरून ती त्याप्रमाणे आपण कागदपत्र तयार ठेवू. दोन हजार पंचवीसची आली नंतर त्याचा त्याच्याप्रमाणे सुद्धा आपण पडताळून बघू शकतो. तर बघा, ही यादीमध्ये दिलेलं आहे चाचणीच्या वेळी सादर केलेले किंवा अद्ययावत फोटोग्राफ इथे पाहिजे. त्यानंतर उमेदवारांनी हे आपल्याला अपलोड करावं लागणार आहे पवित्र पोर्टलच्या साईटवर registration करताना. स्वाक्षरी आणि तीच स्वाक्षरी जी परीक्षेच्या वेळेस दिली होती तीच किंवा मग दुसरी अद्ययावत स्वाक्षरी असं हे लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. यानंतर लागू असल्यास म्हणजे यातील जे कोणतं आरक्षण मागितलेलं त्याच्या संदर्भातलं कागदपत्र आपल्याला लागणार आहे. डोमेसाईल मात्र सर्वांसाठी आवश्यक आहे. त्यानंतर जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास म्हणजे ज्यांनी रिझर्वेशन मागितलेलं आहे किंवा आरक्षणाचे जे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी आहे. जात वैधता, कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र लागू असल्यास. नंतर समांतर आरक्षण म्हणजे या जातीच्या आरक्षणाच्या व्यतिरिक्त आणखी कोणतं असेल तर त्या संदर्भातले जे जे काही दावा केला असेल त्या प्रत्येकाचं प्रमाणपत्र जे लागू असेल ते या ठिकाणी द्यायला आवश्यक आहे. त्यानंतर सातवा आहे माध्यमिक शालांत म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका बघा दोन्ही लागणार आहे. दहावीचं पासिंग सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोन्ही लागणार आहे. बारावीचं सुद्धा पासिंग सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोन्ही लागणार आहे. त्यानंतर ज्यांना इथून पुढची ज्यांच्याकडे शैक्षणिक पात्र आहे त्यांच्यासाठी पदवी प्रमाणपत्र म्हणजे कॉन्व्होकेशन ची डिग्री असते ती आणि मार्कशीट अशी पाहिजे. त्यानंतर जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर दाखवलेलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र, त्याचं मार्कशीट आणि डिग्री सर्टिफिकेट पाहिजे. जर नसेल तर आपण विद्यापीठाकडून हे डॉक्युमेंट आपण घेऊ शकता, आपल्याकडे अजून वेळ आहे. त्यानंतर पदविका स्तरावरील डिप्लोमा असेल काही, D T Ed, D Ed, D L Ed यापैकी कोणतं असेल तर त्याचं प्रमाणपत्र आणि त्याचं मार्कशीट असं पाहिजे. आता या ठिकाणी पदवी प्रमाणपत्र आहे. पदवी प्रमाणपत्रासोबत एक पासिंग सर्टिफिकेटसुद्धा असतं, एक मार्कशीटसोबत येतं, ते पण आपल्यासोबत असू द्या. म्हणजे तीन गोष्टी होणार या ठिकाणी, एक डिग्री सर्टिफिकेट एक होईल आणि मार्कशीट होईल आणि अजून एक छोटं पासिंग सर्टिफिकेट असतं, लागल्यास ते असेलच, ते जनरली विद्यापीठ दिलेलंच असतं, तर ते सुद्धा या ठिकाणी ॲडिशनली असू द्या. त्यानंतर पदवी स्तरावरील व्यावसायिक म्हणजे बी एड डी एड असेल तर यांच्यासुद्धा पदवी प्रमाणपत्र म्हणजे डिग्री सर्टिफिकेट आणि मार्कशीट मागितलेलं आहे. जर पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम पी एड असेल किंवा एम एड असेल तर कोणतं त्या संदर्भातलं सुद्धा पदवी प्रमाणपत्र म्हणजे डिग्री सर्टिफिकेट आणि मार्कशीट. बी पी एड उमेद उमेदवारांसाठी सुद्धा पदवी सर्टिफिकेट आणि मार्कशीट. त्यानंतर T E T C T E T हे जर लागू असेल म्हणजे आपण प्राथमिक शिक्षक प्राथमिक स्तरावर आपली नेमणूक व्हावी असं वाटत असेल आणि आपण पात्र असाल तर टी ई टी किंवा सी सी टेट यापैकी जे आपण पा पात्र असाल त्याचे प्रमाणपत्र ते सुद्धा इथे अपलोड करायचं आहे. नंतर यापैकी कोणतं रिझर्वेशन आपण घेतलेलं असेल यापैकी तर त्याच्या संदर्भातलं प्रमाणपत्र, हे सगळे प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत आणि हेच ओरिजिनल आपल्याला मुलाखतीच्या वेळेस किंवा जॉईनिंगच्या वेळेस लागणार आहेत. तर हे डॉक्युमेंट सगळे आपण जमा करून ठेवा. हे जे आहे ते अपलोड करायला लागणार म्हणून इथे मर्यादा दिलेली आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट आपण आपल्याजवळ जमा करून ठेवा, नसतील तर त्यासाठी अप्लाय करा. आपल्याजवळ वेळ आहे अजून. दोन हजार पंचवीसच्या संदर्भातलं परिपत्रक आलेले नाही की पवित्र पोर्टलवर आपल्याला कुठे अपलोड करायचं आहे, किती काय काय त्याचं येईलच, पण या माध्यमातून आपल्याला एक अंदाज येईल की आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत. तर नसतील तर ती जमा करा, हरवली असतील तर डुप्लिकेटसाठी अप्लाय करा आणि ती मिळवून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस ही नोंदणी सुरू होईल त्यावेळेस आपल्याजवळ ती सर्व कागदपत्र असतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जे सहकारी मित्रमैत्रिणी असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. माझ्याकडून आपल्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.